वासरू इथं बांधू नका तुम्ही.
धगीमुळं ना
मग कुठं बांधायचं?
बैल फुल मार काय मामा ते
हा हा.
मला दिला टोला आता.
इथं ना बाहेर काढून लय नखरात कळत ते.
आता ती बारकी
जरा बाहेर काढा की.
फुल उचल, सोड घे जा, सोड की दोन मिनिटं जा.
केवढा आहे बालाजी, ती वासरू आहे. बांधताना बांधले.
मार मारेल बिरेल हो.
मोबाईल खिशात ठेवून सोड बैल, फक्त सोड, तसं जर नको. हा सोडून बाहेर घेऊन ये त्याला, एक दोन मिनिटासाठी घेऊन ये. मामा बारकं बरं झालं.
बैल मला ते लय पटला.
कुठला? हं. या बाहेर या. नाही जाऊ दे पटकनात, जाऊ दे पलीकडे बोल,
पलीकडे जाऊ द्या.
पटकनात जा रे,
हे काय हो जात
पटकनात जा, पटकनात. हसू नको, नजर
बैलाचा मालक आहे वळून
जरा तुम्ही
वळूचा मालक आहे बालाजी. उचलून राव माघारी टाक.
नजर चुकू नको
तिकडे तिकडे पटणार.
मामा. तिकडे पटकनात घे, पटकनात बैल मागपुढं बघत नाही परत. हा आज सोडू नको.
काय राव बालाजी,
ये चल
काय तुम्ही दोस्त काय
बैल, सोडू नको परत, गावत नाही. ये चल.
पहिल्यांदाच बघ बैल कशा पहिल्यांदा बघायला लागले.
ए
पहिल्यांदा आल्यापासून झोपून काय बघत मी झोपून होतो.
घबरा,
अहो ते डायरेक्ट नाही, पण आल्यापासून मी झोपून काय सांगत तुम्ही?
चल ये, चल चल बाळा, ये ये,
ते गाय पिशी हो.
मी येतो येतो, चल या. ए गप जरा जरा गच. हा आता घे, घाबरू नको फक्त तू.
ए नका बुवा.
काय करणार?
अरे घाबरून घे तर तू पटकनाथ, लांब धर फक्त,
नका आणते वा.
नाही मारत, जवळ धरा. ये तर मामा, तुम्ही जरा बघा
थांबा थांबा, एक एक मिनिट.
ते नाही, ते नाही आहे
इकडे पटकना द्या, पटकनाथ
आणते तो.
या, पटकना द्या, पटकनाथ.
इकडे द्या मामा.
मारू मारल्यावर चिडील जाते जास्त.
आयला हानते होते. वासरूला कलवाट आहे पण.
पटकनाथ नार, पटकनाथ झाडात इकडे पटकनाथ आणा की वासराला.
हा अरे राग एवढा कसं काय हो?
बालाजी जन्मल्यापासून उचल दे वासरू.
वाल घेत असेल वर.
हा वाल दररोज उडतंय सारखं. आणि पटकनाथ घेऊन ये की, नाही मारत.
नको सोडलं तर मला हानते मला जर. रे
तू आधी जन्मलाय का ते आधी जन्मलाय?
त्याच्या आई घालून तिकडं. ताणून अंगावर.
नेऊन बांध जात.
काय भया बाय.
घबरे गप
ए
आणि जा
ए गपरे.
गप.
मग याची आई कुठली म्हणला?
काय ती काय खराब आहे. इकडे उन्हात उन्हात उभा करा, अर्ध सावलीत आणि ती सांदाडीत उभा करण्यापेक्षा इकडे फिरू दे वासरू. हे ये बालाजी मामा, या एकदा तुम्ही.
नाही वा.
मामाला पाडा चप्पल निसटल्या, पाच निसटल्या, मामा पडले असं कुठं तरी व्हायरल होईल माझा.
ए ते व्हिडिओ टाकू नका बरं, मग सांगतो तुम्हाला. टाकलं तर आपलं चॅनल नका बा इकडे.
धर घे बाईला.
तुम्ही जरा मी काढतो ते.
थांब थांब, या असा तिथं थाटात उभारत नाही आत, आवक लिहून होतोय म्हणून व्हिडिओ काढावले मी. बैलापेक्षा तुला जास्त गाजणार आहे.
मग मी जाताना वासरू घेऊन जायला लागते मला घराकडे मग.
तू धर म्हणल्यावर वासूर धरी नाही. धर मुरकील धर घे, मुरकील धरून चालू जा.
मोरकेल धरतोय अजून बाबा काय
हा मुरकील धरून चालू जा बैल. मुरकील धर आणि एक दाव दा हातात धर आणि एक हातात एक हात मुरकील लाव.
हाणेल पडतो पटकन. त्याला काय राय.
हा असं चालवून नाही घे.
गपरे ए गपरे. ए, हो हो हो.
गज धर गज धर गज धर, घबरे गप. हा.